नियमित सूर्यनमस्कार घालण्याचे काय आहेत फायदे आणि कोणत्या व्यक्तींनी सूर्यनमस्कार घालू नये, जाणून घ्या महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, निरोगी राहण्यासाठी तसंच मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी योग साधना किंवा योगाला महत्त्व आहे. शरीर बळकट करण्यासोबत मानसिक ताण दूर करण्यासाठी योग फायदेशीर ठरू शकतो. नियमित योग केल्याने अनेक आजारांपासून मुक्तता मिळते. नियमित 10 ते 15 मिनिटं किंवा केवळ 11 सूर्यनमस्कार योग्यरित्या केल्याने अनेक आरोग्याच्या समस्या दूर होतात आणि शरीराला फायदे मिळतात. जाणून घेऊया सूर्यनमस्कार करण्याचे फायदे. नंबर 1, पचन सुधारतो. नियमित सूर्यनमस्कार केल्याने पचन संस्थेचं कार्य सुधारण्यास मदत होते. तसंच पचनसंस्थेत रक्तप्रवाह वाढण्यास मदत होते. सूर्यनमस्कारामुळे आतड्यांचं कार्य देखील सुधारतं. तसंच गॅस, बद्धकोष्ठता आणि पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी सूर्यनमस्कार फायदेशीर आहेत. नंबर 2, शरीर डिटॉक्स करण्यास मदत. सूर्यनमस्कार करताना योग्यरित्या श्वासोच्छवास घेणं गरजेचं आहे. यामुळे आसन करताना हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचते. परिणामी रक्तामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो आणि शरीरातील कार्बन डायऑक्साईड आणि इतर विषारी वायू बाहेर पडण्यास मदत होते. फुफ्फुस निरोगी राहण्यास मदत होते. नंबर 3, मणका बळकट होतो. अलीकडे कार्यालयातील एकाच जागी तासनतास बसून केल्या जाणाऱ्या कामांमुळे पाठीच्या कण्याचे अनेक आजार उद्भवू लागले आहेत. यासाठी सूर्यनमस्कार हे एक उत्तम योगासन आहे, ज्यामुळे संपूर्ण शरीरासोबत पाठीच्या मणक्याला बळकटी मिळते. सूर्यनमस्कार घालताना शरीराचं स्ट्रेचिंग होत असल्याने स्नायू आणि लिगामेंट मजबूत होतात, तसंच कंबरही लवचिक होते. नंबर 4, पोट आणि वजन कमी होईल. नियमित सूर्यनमस्कार घातल्याने वजन कमी होण्यास मदत होईल. डायटिंगहून जलद वजन कमी करायचं असेल तर सूर्यनमस्कार हा एक उत्तम मार्ग आहे. शिवाय यामुळे पोटाची चरबी कमी होण्यास मदत होईल. नंबर 5, ग्लोईंग त्वचा. दररोज सूर्यनमस्कार घातल्याने रक्ताभिसरण सुधारल्याने त्वचेवर चमक येते. तसेच त्वचेसंबंधी समस्या दूर होतात, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात आणि तुम्ही तरुण दिसू लागता. तरुण दिसण्यासाठी नियमित 11 सूर्यनमस्कार घालणं फायदेशीर ठरतं. नंबर 6, मानसिक आरोग्य सुधारतं. सध्याच्या ताणतणावपूर्ण जीवनात मानसिक आरोग्य जपण्यासाठी सूर्यनमस्कार फायद्याचे आहेत. सूर्यनमस्कारामुळे नर्व्हस सिस्टीम आणि स्मरणशक्ती सक्षम होण्यास मदत होते. सकाळच्या वेळी सूर्यनमस्कार घातल्याने चिंता आणि तणाव दूर होऊन मानसिक आरोग्य चांगलं राहतं. नंबर 7, मासिक पाळीतील समस्या. नियमित सूर्यनमस्कारामुळे अनियमित पाळीच्या समस्या दूर होईल. सूर्यनमस्कारामुळे पोटाचे स्नायू मजबूत झाल्याने मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदना कमी होतात. तसंच यामुळे ब्लड फ्लो कमी होण्यास मदत होते.
इतर फायदे. सूर्यनमस्कारामुळे शरीर लवचिक होण्यास मदत होते. तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, थायरॉईडच्या समस्या दूर करण्यासाठी सूर्यनमस्कार फायदेशीर ठरतो. आता कोणत्या व्यक्तींनी सूर्यनमस्कार घालू नये यासंबंधी जाणून घेऊया. नंबर 1, गर्भवती महिलांनी सूर्यनमस्कार घालू नये. 2, हर्निया आणि उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्ती. 3, पाठीचं दुखणं किंवा इतर समस्या असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्याने सूर्यनमस्कार घालावेत. धन्यवाद.